Mammai's Kitchenमध्ये आज करूया साजूक तुपातले डिंकाचे लाडू. लाडूसाठी अक्रोड, काजू, खारकेची पावडर आणि बदाम हे सगळं एक एक वाटी घ्यायचं. 125 ग्रॅम खायचा डिंक, 100 ग्रॅम खसखस भाजून ठेवलेली, 2 मोठ्या खोबऱ्याच्या वाट्या किसून ठेवलेल्या, एक वाडगा भरून मकाणा भाजून ठेवलेला, भोपळ्याच्या आणि सूर्यफुलाच्या बिया, गूळ आणि एक मोठी वाटी भरून साजूक तूप. डिंक, गूळ आणि खोबरं सोडून सगळं बारीक करून घ्यायचं मिक्सरवर.
तूप चांगलं तापलंय. आता हा थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा. गॅस थोडा मंद ठेवायचा, तसे छान ते फुलले पाहिजेत आणि काढून घ्यायचे. असा डिंक सगळा तळून घ्यायचा.
हा तळलेला डिंक मिक्सरवर बारीक करून घ्यायचा.
उरलेलं तूप काढून घ्यायचं आणि खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं, त्याचा ओलावा निघेपर्यंत.
1 चमचा तूप कढईत गरम करायला टाकायचे.
आणि हा गूळ विरघळून घ्यायचा, फक्त विरघळून घ्यायचा, त्याचा पाक होऊ द्यायचा नाही.
गूळ विरघळला की गॅस बंद करायचा. हा गूळ त्या सगळ्या मिश्रणात कालवून टाकायचा. 2 चमचे वेलदोड्याची पूड आणि तो डिंक पण त्यात कालवून टाकायचा. आता हे सगळं एकत्र कालवून घ्यायचं आणि असं वाटलं की खूप कोरडं आहे तर त्यात थोडं अजून तूप टाकायचं आणि आपल्याला हवे तेवढ्या आकाराचे असे व्यवस्थित लाडू वळून घ्यायचे. ते सगळं मिश्रण साधारण 1 किलो होतं. त्याचे ह्या आकाराचे 25-26 लाडू तयार होतात. तुम्ही एखादा आयटम त्यातला स्किप करू शकता. हे आपले पौष्टिक डिंकाचे लाडू खाण्यासाठी तयार.